अलीबाबांच्या घरी ऍक्च्युली साक्षात पांडुरंगच भेटले आम्हाला.
आपल्याला आता गुजरात नवसारीचे लोक भेटले, साई भक्त आहेत ते, आणि त्यांनी आम्हाला पूर्ण आमचा आता जंगलातून प्रवास चालू आहे. चारणवाडी ते मांजरपाडा. आणि काका आम्हाला भेटले. ओ काका, अजून नानाची किती लांब आहे सांगा ना.
Dinu Mohite सोबतच्या या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. सह्याद्री पुत्र ट्रेकर्स आयोजित ट्रान्स सह्याद्री मोहीम वारी दुर्ग संवर्धनाची किल्ले साल्हेर ते किल्ले पारगडपर्यंतचा पायी प्रवास आम्ही या मोहिमेत दाखवणार आहोत. चला तर सुरुवात करूया आमच्या या आजच्या चौथ्या दिवसाच्या पायी प्रवासाला.
आता आम्हाला शिर्डीला पायी जाणारे लोक भेटले, ते गुजरातवरून आणले. गुजरात ना?
हा, गुजरात गुजरात.
कहाँ से आहे गुजरात से?
गुजरात नवसारी.
नवसारी से आहे.
चिखली.
नवसारी चिखली से आहे हे लोक आम्हाला भेटलेत आता. आणि हे लोक आता शिर्डीला जाणार, आम्ही त्र्यंबकला जाणार. आपल्याला आता गुजरात नवसारीचे लोक भेटले, साई भक्त आहेत ते, आणि त्यांनी आम्हाला चालता चालता गाठी आणि हे बिस्किट बिस्किट वगैरे दिले. ते पाटील साहेब आहे. तुमचं नाव काय?
पवार लक्ष्मण.
लक्ष्मण पवार साहेब, बुटवाला, दीपक नायक, एक सगळे आम्हाला आता भेटलेले आहेत.
गोटवाला. दीपक नायक.
खूप खूप धन्यवाद. साईराम. बोरगाववरून जात असताना हे बघा, दुर्मिळ दुर्मिळ झालेली आपली ही संस्कृती लोहार काका आता आपल्याला बघायला मिळत नाही, कुठेच बघायला मिळत नाही असे लोहार. आता आपण बोरगाव सुरगाणा तालुका इथे भेट आलेला असताना असे लोहार काका आपल्याला भेटलेत. जय शिवराय मित्रांनो, साईनाथ, जय साईनाथ, साईराम. नमस्कार. आपल्याला आता सुरतचा ग्रुप भेटला आहे, साई सेवा सचिन ग्रुप सुरत. यांनी आमच्यासाठी खूप चांगली व्यवस्था केली आहे. याने आम्हाला अगोदर गाठिया पण दिल्या होत्या आणि जस्ट आता आम्हाला ते आमच्या पुढे आले आणि त्याने आम्हाला पोहा, चहा आणि पाण्याची वगैरे व्यवस्था केली. ते खूप चांगली सेवा करतात आहे, साई भक्तांची सेवा करतात आहेत. या माध्यमातून तुम्ही काय संदेश द्याल साहेब तुम्ही?
साहेब, तुम्ही बी एवढं खूप खूप दूर ताईं चालत चालत पाय आहेत.
हिंदी हिंदी में बात कर दो.
हिंदी में पूछ कर दो ना थोड़ा.
हाँ. हाँ, क्या पूछ बोलो.
भाई सचिन भाई, तू बोले नहीं तो बोल बोले.
नमस्कार. तुम्ही पण एवढ्या लांबून अ, प्रवास करताय महाराष्ट्र, हे खूप मोठी गोष्ट आहे आमच्या आणि तुमची सेवाची आम्हाला अ, अ, स- हा संधी दिली, खूप चा- चांगलं आहे.
संधी दिली.
तुमची सेवाच्या अ, आम्हाला प- प्रसंग प्राप्त झाला.
पवार साहेब बोला जरा.
तुम्ही आम्हाला भेटले, आमचा आभार.
धन्यवाद. Thank you, thank you, thank you. Jai Sai. Just आता सराटपाडाला पोचलोय. पाड्याच्या पाटेत आम्ही आता. आणि या बघा, ही दुबार पिकं घेतली जातात. पावसाळी पिकं वेगळी आहेत आणि ही पिकं शिवपाडा. द दादू शिवपाडा ना, हे सगळे शहरात सह्याद्रीतले पाडे अनुभवत अनुभवत आमचा प्रवास चालू आहे. शिवपाड्यामध्ये येऊन आता आम्ही पोचलो. हे बघा घरं कशी आहेत. शिवपाड्याला आल्यावर हा त्यांचा वाघदेव आणि खासियत म्हणजे हा बघा पूर्ण वाघदेव आहेत, नागदेव. आणि मांजरपाड्याचे इथे आता आपल्याला कुंडलिक भोये दादा भेटले. ते बघा सह्याद्रीत फिरताना अशी आपली माणसं भेटतात आणि हा त्यांची घेवड्याची शेती आहे. पूर्ण आमचा आता जंगलातून प्रवास चालू आहे, चारणवाडी ते मांजरपाडा. आणि काही वेळात आम्ही आता चारणवाडीला पोचू. त्यानंतर पुढचा प्रवास ननाशीचा असेल, दोन तास चालत. बघू आतापर्यंत पंचवीस किलोमीटर झालं आहे, अजून पंधरा किलोमीटर तरी चालायचं आहे आजच्या दिवसात. टोटल चाळीसचा आकडा पार काढायचा आहे. शहरातल्या मुलांना गोट्या म्हणजे काय हे माहीत नाही. होय बघा, खूप वर्षानंतर बघतो गोट्यांचा खेळ. दादा कुठला पाडा? देवसानी पाडा. आता पुढे कुठलं पा देवसानीला पोहोचलोय. जिल्हा परिषद शाळा देवसानी. हे गावची मुलं आहेत सगळी आणि हे गावचं मंदिर आहे देवसानी पाड्याचं. खूप मोरवण पाडा पाड्याला पोचलोय आणि दोघे जण आमचे पुढे गेलेत. जवळजवळ तीस एकतीस किलोमीटरची आज तंगड तोड फुलटू उन्हातून झालेली आहे आमची. हा बोरवण पाडा. आत्ता आम्ही भनवडला पोचलोय. दर मजल करत सकाळपासून चालत होतो. तेहतीस किलोमीटरच्या प्रवासानंतर भनवड. आम्ही आता थोडी रेस्ट केली. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भनवड येथे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मस्त आवार आहे, शाळेचं पटांगण खूप छान आहे. पंचवीस ते तीस वर्षापूर्वी ना असे पक्षी आमच्या गावाला दिसायचे, म्हणजे भाता कापणीच्या वेळेला. आता असं काहीच दिसत नाही. हे आता इकडे बघितले हे पक्षी, हे बघा. चौथ्या दिवसाला आपण आता सुरुवात करूया ट्रान्स सह्याद्री मोहिमेला. Thank you दादा. आज सकाळ सकाळी आमची खूप जाधव दादांनी आम्हाला म्हणजे खूप सारी खातरदारी केली, कारण ते कल्याणला राहत राहत होते आणि मी पण कल्याणलाच राहतो, त्यामुळे म्हणजे अनावधाने ते नंतर ओळख वाढत गेली आणि त्यानंतर ते आमचे संबंध <laughs> जुळले दादांबरोबर. Thank you so much Jadhav दादा, खूप खूप धन्यवाद तुमचं.
सकाळी आम्ही पिंपळपाडावरून साडेपाचला निघालोय आणि आता या घेवड्याच्या बागेच्या इथे आलो आणि काका आम्हाला भेटले. ओ काका, अजून नानाशी किती लांब आहे सांगा ना. हो किती लांब आहे सांगा नानाशी. हो काका ऐकतंय की नाही? काय घेवड्याच्या बागेत नुसतं उभं तुम्ही रात्रभर. अरे यार का काहीच बोलत नाही. चला काय माणसं आपल्याला काय बोलत नाही काय नाही. हा हा बघा, हा बघा नांगडा तुझ्या रे बाबा, हे पकड रे. हे बघ इकडे भारी बांधायची पद्धत एकदम चौकोनी, म्हणजे ज्या भाताच्या लोंबे आहेत त्या आतल्या साईडला आहेत. ननाशीला येऊन पोचलोय आम्ही, ननाशी गावात. आणि आपल्याला इथे काही विरगळ दिसले आहेत, विरगळ त्या बघणार आहोत. हा बघा या विरगळ आहेत ह्यांच्या, म्हणजे ह्यांचे जे पराक्रमी पुरुष आहेत त्यांची आठवण म्हणून ह्या विरगळ आहेत. हा ननाशी, ननाशीचा पाडा, कशी घरे दाटी वाटेने. आम्ही आता दर मजल करत तीन तासानंतर देवधर पाड्याला पोचतोय. पंधरा किलोमीटरचा प्रवास झालेला आहे. सकाळी साडेपाच वाजता सुरुवात केलेली आणि आता आम्ही पो- पोचतो इथपर्यंत. अजून तरी पण नाही म्हणायला पस्तीस चाळीस किलोमीटरचा प्रवास करायचा आहे टोटल. आज पन्नासच्या वरचा वर किलोमीटरचा प्रवास आमचा होणार आहे. ए बाबा, ए बा, आता आम्हाला बाबा भेटले शृंगारपाड्याच्या इथे. आणि बाबाची बघा ही ही कुठली याची ना पट्ट्यांची पट्ट्यांची टोपली बाबाने विणली. आता आमच्या माझ्या बॅगेत जर जागा असतं बाबांना पैसे तर मीच विकत घेऊन गेलो असतो. आता आम्ही माझ्या पाड्यामध्ये बसलोय, चालत आलेलो तिकडून, आपलं देवधर पाड्याच्या इकडून, शेलार पाड्याच्या इकडून. आणि बसल्या बसल्या ताईने आम्हाला चहा आणि पाणी दिली. ताई खूप धन्यवाद, thank you मावशी. गावागावात पाड्या पाड्यात फिरताना अशा बैलगाड्या आपल्याला रेअरली भेटतात. पिंपळगाव ते कुठला फाटा? मावशी कुठला फाटा आहे? गोळशी फाटा. जवळजवळ वीस बावीस किलोमीटरचा प्रवास केलेला आहे. साडेपाच वाजल्यापासून आम्ही आता प्रवास करतोय चालत. आता साडे अकराला गोळशी फाट्याला पोचलोय, तरी पण अजून पंचवीस किलोमीटरचा प्रवास करायचा आहे. आता मी गोळशी फाट्याला आलो असताना आम्हाला हिरामन महाले साहेब भेटले. त्यांनी आमच्या प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. या
ऐका ना, ते शंकरपाळ्या कोणाला तरी देऊन टाका
पूर्ण माझ्या बॅगच्या खालच आहे.
आता त्र्यंबक आम्हाला तर तीस किलोमीटर बाकी आहे.
माझं. दोन किलो तर तेच आहे.
वीस किलोमीटर काही करून आज वीस किलोमीटर गाठायचं आहे.
मोह काहीच नाही मला, याच्या खालीच आहे मोह पुरं बॅगीच्या.
वीस किलोमीटर,
शंकरपाळ्या आहे ना,
तीस किलोमीटर झालंय आज.
जाऊ द्या, खायचे नाही पण.
आत्तापर्यंत तीस किलोमीटर झालंय आमचं. अजून वीस किलोमीटर गाठायचं, पन्नास किलोमीटर कंप्लीट करायचं.
मोह बॅग मध्ये लय कमी आहे म्हणा.
बघू झालं तर नक्कीच मजा येणार आहे.
दिनू भाऊ.
पिंपलवाडे, पापरज आणि आता वेळवंडी पुढे दहा किलोमीटरचा प्रवास झाला आणि साडेतीन वाजल्यापासून जवळजवळ अकरा बारा किलोमीटरचा प्रवास प्रवास हा खूप कंटाळा आलाय. टोटल आजच्या दिवसाचा प्रवास छत्तीस सदतीस किलोमीटरचा झाला आहे. पिंपळगावपासून सकाळी साडेपाचला घर सोडलेलं. आता जेवायला नको, आता जाऊन डायरेक्ट झोपणार. जिल्हा प्राथमिक शाळा वेळवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा रत्नागिरी, सॉरी नाशिक. आपल्याला ही इकडे शाळा दिसते जिल्हा परिषदेची आणि समोरच स्मशानभूमी दिसते. विलवडी गाव किती मोठं गाव आहे विलवडी, विल विलवंडी. त्याच्या पुढे धोंडगाव काहीतरी आहे ना, धोंडेगाव. आणि त्याच्या अगोदर कुठलं आहे ते? लाडची. लाड दिवसाचा शेवट ट्रान्स सह्याद्री मोहिमेचा आज विलवडी गावामध्ये झालेला आहे आणि महाले बाबांच्या घरी ॲक्च्युली साक्षात पांडुरंगच भेटले आम्हाला, साक्षात पांडुरंगच भेटले आणि तेही पंढरपूरचे वारकरीच आहेत. खरंच धन्यवाद बाबा, तुमच्या घरी आम्हाला आज राहायला मिळालं. आजचा आमचा ट्रान्स सह्याद्रीचा दिवस चौथा. पिंपळपाडा येथून आम्ही सकाळी साडेपाच वाजता चालायला सुरुवात केली आणि जवळजवळ अडतीस किलोमीटरचा प्रवास करून आम्ही विलवडी या गावामध्ये आलो. आणि आल्यानंतर आम्हाला जवळजवळ साडेसहा वाजले होते आणि जस्ट महाले बाबाने आम्हाला बघितलं आणि ॲक्च्युली साक्षात पांडुरंगच भेटला आम्हाला, कारण त्याने आम्हाला बघितल्याबरोबर बोलले की तुम्ही या इथे बसा, कारण सहसा गावामध्ये इकडे कोण कोणाला घेत नाही जर स्वतःहून विचारल्याशिवाय. आणि आम्हाला थोडे चांगले अनुभव पण होते आहेत, चांगले वा काही वाईट अनुभव पण आम्हाला आले. तरीही आम्हाला आता आम्ही आता महालेबाबांच्या इथे आहोत. बा महालेबाबांनी पंचपक्वान म्हणजे म्हणाल तर फाय स्टार हॉटेलपेक्षाही चांगलं जेवण आम्हाला दिलं या परिस्थितीमध्ये. खूप खूप धन्यवाद महाले बाबा तुमचे.
ए, यांचा काउंटर अटॅक झाला होता आमच्यावरती. बघा, हा कुठला पाडा बाबा? लाडची. होय होय, लाडची, लाडची पाडा. सकाळचा सुंदर असा नजारा आणि आम्हाला हे बघा, हे लाडगाव लाडचीचं विस्तीर्ण धरण मिळालंय. जबरदस्त यार. इकडे दहा दहा किलोमीटर वरती अशी मोठी मोठी धरणं आहेत. मजल दर मजल करत सकाळी आम्ही सहा वाजता निघालो होतो. धोंडेगावमध्ये पोहोचलोय. अजून तरी पंचवीस किलोमीटर आहे त्र्यंबक. चालतोय.